Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील ज्या महिला आहेत आणि ज्या विद्यार्थिनी आहेत आणि जे शिक्षण घेत आहेत, असोसिएट असतील, टीचर असतील, या सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी म्हणजे महिला व बालविकास मंत्रालय, भारत सरकार यांच्या वतीनं संपूर्ण भारतातील महिलासाठी सोशल ऍक्टिव्हिटीज असतील, असोसिएट असतील किंवा टीचर्स असतील किंवा मग इतर स्टुडंट असतील, म्हणजे महिला स्टुडंट असेल, म्हणजे मुली असतील, यांच्यासाठी एक इंटर्नशिप प्रोग्राम आलेला आहे. आणि इंटर्नशिप प्रोग्राम जो आहे तो दोन हजार तेवीस पासून शासनाने सुरू केलेला आहे. महाराष्ट्र शासन त्यात इन्क्लूड आहे, सोबतच भारत सरकारचा हा प्रोग्राम आहे. या भारत सरकारच्या प्रोग्रामच्या माध्यमातून दरवर्षी म्हणजे दरवर्षी म्हणजेच संपूर्ण भारतभर दर महिन्याला वीस महिलांचं त्या ठिकाणी सिलेक्शन केलं जातं आणि या सिलेक्शनच्या माध्यमातून दर दोन दर दोन महिन्याला नवीन नवीन लिस्ट लागून आपल्या सर्व महिला भगिनींना या ठिकाणी काम करायची संधी भारत सरकार सोबत मिळते आणि त्यात वीस हजार रुपये मानधन असणार आहे. राहण्याची व्यवस्था ही त्यांच्याकडनं होत असते, फक्त मेसची सुविधा आपल्या सर्वांना करायची आहे. महत्वाचा विषय क्रायटेरिया काय असणार आहे, नंतर इथं वेज एज जे आहे, एजचा क्रायटेरिया काय आहे, काम कोणतं करावं लागणार आहे, साईट कोणती आहे, फॉर्म कसा भरायचा आणि लिस्ट कशी लागणार, ही सर्व प्रोसेस ऐकण्याकरता आपण माझ्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही व्हिडिओज असतील, अपडेट असेल, आपण आपल्या चॅनलला देत असतो. त्या माध्यमातूनच आपण जबाबदारी सुद्धा घेतोय आणि त्याबद्दल माहिती सुद्धा देतो आहे. तर महिला व बालकल्याण विभाग जे भारत सरकार आहे या माध्यमातून संपूर्ण भारतभर जे आपलं जसं महाराष्ट्र राज्य आहे, महिला महिला ज्या आहेत, मुली आहेत, असोसिएट आहे, स्टुडंट आहेत, या सर्व व्यक्तींना या सर्व गोष्टी माहीत नसते आणि भारत सरकारचा हा जो प्रोग्राम आहे हा सुद्धा माहीत नाही आणि आपण सरकारी नोकरीकडे बघण्याचा दृष्टिकोन जास्त असतो आणि त्यामुळे हा जो क्रायटेरिया दिलेला आहे आणि महाराष्ट्रातील महिलांचा जो प्रमाण आहे यामध्ये कमी आहे. तर डब्ल्यू सी डीच्या साईटवरती आपण जर गेलं, W C D dot G O V dot in या साईटवर जाऊन आपण इंटर्नशिप प्रोग्राम म्हणून आहे, जो दोन महिन्याचा इंटर्नशिप प्रोग्राम आहे, या इंटर्नशिप प्रोग्रामने दर महिन्याला आपण अप्लाय करू शकतो आणि अप्लाय केल्यानंतर आपल्या वीस महिलांची, संपूर्ण भारतातील महिलांची या ठिकाणी लिस्ट लागते आणि या लिस्टच्या माध्यमातून आपण भारत सरकारसोबत काम करत असतो. मग काम करायचे काम करण्याची जी प्रक्रिया आहे नेमकी यात कोण कोण अप्लाय करू शकतं, तर स्टुडंट अप्लाय करू शकतं. स्टुडंट म्हणजे महिला स्टुडंट, नंतर सोशल ऍक्टिव्हिटीज म्हणजे जर तुम्ही एखादी सामाजिक कार्यामध्ये, महिलांच्या सामाजिक कार्यात असो की इतर सामाजिक कार्यात आपण ऍक्टिव्हिटी असाल तर, नंतर टीचर असेल तर टीचर करू शकतात, नंतर असोसिएट असेल तर असोसिएट आणि नॉन नॉन टीचर किंवा इतर नॉन एज्युकेशन असले तरी तुम्ही त्या ठिकाणी काम करू शकता. नंतर महत्वाचं म्हणजे हे काम कोणतं करणार आहे, हे इंटर्नशिपमध्ये काम कोणतं करणार आहे, तर इंटर्नशिपमध्ये जसं भारतातल्या संपूर्ण राज्यामध्ये किंवा भारत सरकारच्या माध्यमातून ज्या योजना चालू आहेत महिलांसाठी, ज्या योजना, जसं आता आपल्या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना आहे, लेक लाडकी योजना आहे, इतर ज्या काही योजना आहेत त्या योजना लोकांपर्यंत पोहोचव पोहोचवण्याचं किंवा त्या योजनेमध्ये नेमकं काम कसं असते, लोकांपर्यंत कसा पोहोचत असते, नंतर डॉक्युमेंट काय असणार आहे, याचा डाटा काय कसा कलेक्शन करायचा आहे, या सर्व बाबींचा अभ्यास आपण त्या ठिकाणी भारत सरकारच्या सानिध्यात जाऊन आपण त्या डिपार्टमेंट जाऊन काम करत असतो. दोन महिने तुम्हाला त्यातून अनुभव घेता येणार आहे आणि शिकता येणार आहे. नंतर तुम्हाला हा जो एज क्रायटेरिया आहे, तर एज क्रायटेरिया काय असेल तर एकवीस वर्ष तुमचं वय पूर्ण पाहिजे आणि चाळीस वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. म्हणजे एकवीस ते चाळीस वर्षापर्यंतच्या ज्या महिला आहेत त्या मात्र या ठिकाणी अप्लाय करू शकतात. तर आपल्याला माहिती आहे एकवीस वर्ष म्हणजे ग्रॅज्युएशन झालेली मुलगी या ठिकाणी करू शकते, कारण ग्रॅज्युएशन झालेल्या मुलीचं वय हे एकवीस वर्ष असते आणि त्यानंतर एकवीस वर्षापासून तर चाळीस वर्षापर्यंत ती मुलगी दोन वर दोन महिन्यासाठी हे इंटर्नशिप करू शकतात. मग दोन महिन्यानंतर आपल्याला काय, तर दोन महिन्यानंतर ज्या भारतातील दोन महिन्यानंतर तुम्ही भारतभर भारत सरकारसोबत तुम्ही काम करत आहात म्हणजे तुम्हाला त्याचा अनुभव येते. अनुभव आल्यानंतर तुम्हाला इंटर्नशिप केलाय, तुम्हाला सर्टिफिकेट मिळते. या माध्यमातून तुम्ही कुठेही खाली राहत नाही. का तर भारतातील ज्या काही एनजीओ असतील, त्या महिलावर काम करत असतील, वुमनवर काम करत असेल, तळागाळातील विद्यार्थ्यांसाठी बालकांवरती काम करत असेल, असे संपूर्ण एनजीओ किंवा इतर जे काही शासनाचे जे काही योजना आहेत आणि शासनाचे जे काही डिपार्टमेंट आहेत, जे महिला बालविकास डिपार्टमेंट असेल, I C department असेल किंवा मग महिला आरोग्य विभाग असेल, अशा विभागामध्ये ज्या वेळेला जागा निघल्या जाते त्यावेळी तुम्हाला मात्र त्या ठिकाणी प्राधान्य दिलं जाते आणि या माध्यमातून या इंटर्नशिपचा योज या इंटर्नशिपचा तुम्हाला फायदा होणार आहे. म्हणून आणि ही जी इंटर्नशिप आहे ही मोफत करायची नाही, तर इंटर्नशिपला तुम्हाला दर महिन्याला वीस हजार रुपये मिळणार आहे. म्हणजे दोनही महिने तुम्हाला वीस वीस हजार रुपये मिळणार आहेत. जाण्याची तिकीट, एसीची बुक म्हणजे जे काही ट्रेनचे असेल ट्रेनचे जाण्याची तिकीट, येण्याची तिकीट, सोबतच तुम्हाला राहण्याची सुद्धा व्यवस्था या माध्यमातून केली जाणार आहे. म्हणजे हे जे इंटर्नशिप प्रोग्राम आहे भारत सरकारचा त्या माध्यमातून तुम्हाला वीस हजार रुपये दिलं जाणार आहे. या माध्यमातूनच तुम्ही हे जे काम आहे हे काम तुम्ही मात्र ज्या एनजीओ मध्ये तुम्हाला करायचं आहे त्या एनजीओ मध्ये तुम्हाला नंतर करता येते. म्हणजे हा एक अनुभव तुम्हाला मिळत आहे, एक्सपिरियन्स मिळत आहे. आणि आपण जर दोन महिने शिक्षण घेत असाल तरी आपल्याला दोन महिने कुठेही जाऊन राहू शकता. तुम्ही कॉलेज करत असाल कुठेही जाऊन तुम्ही राहू शकता, कारण दोन महिने तुम्ही कोणत्याही ठिकाणी जाऊन इंटर्नशिप करू शकता, ज्यातून तुम्हाला फ्युचर प्लॅनिंगसाठी, फ्युचरसाठी नक्कीच यातून फायदा होणार आहे. कारण आपण स्पर्धा परीक्षा असेल किंवा इतर ज्या गोष्टी असेल त्या आपल्याला तुरंत काही मिळत नाही. चार चार पाच पाच वर्ष आपण अभ्यास करावा लागते, तेही मिळाल्याची शाश्वती नसते. परंतु इंटर्नशिपच्या माध्यमातून जर तुम्ही केलं तर तुम्हाला कोणत्याही एनजीओ मध्ये स्वतःच्या पोटापाण्याचा प्रश्न मिटवू शकता. आणि वीस हजार रुपये जेव्हा इंटर्नशिप मिळत आहे तर तुम्हाला वीस हजारच्या खाली कोणताही एनजीओ जॉब देणार नाही, तर वीस हजाराच्या वरच तुमचं सॅलरी राहणार आहे. आणि महाराष्ट्रामध्ये इतर ज्या काही योजना आहेत किंवा संपूर्ण भारतभर ज्या काही महिलांच्या योजना आहेत त्याचा अभ्यास करायला तुम्हाला मिळणार आहे, भारत सरकारसोबत काम करायला तुम्हाला मिळणार आहे आणि जे काही वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्यासोबत काम करायला मिळणार आहे. आणि या अनुभवाचाच फायदा तुम्ही स्वतःची एनजीओ सुद्धा ओपन करू शकता. हे एक महिलांसाठीचं हे डब्ल्यू सी डी म्हणजे आपलं वुमन चाइल्ड डिपार्टमेंट जो आहे भारत सरकारचा मिनिस्ट्री डिपार्टमेंट आहे, त्याच्या माध्यमातून ही योजना आखलेली आहे, जे वीस हजार रुपये आपल्याला मानधन मिळणार आहे. म्हणून ज्या महिला भगिनी आपल्या असोसिएट असेल, स्टुडंट असेल, टीचर असेल, सोशल ऍक्टिव्हिटी असेल, यांनी मात्र हे अर्ज करू शकता. साईट सांगतोय तुम्हाला डब्ल्यू सी डी, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये साईट मी टाकणार आहे, W C D dot G O V dot in या साईटवरती जाऊन आपण लॉग इन करायचं आहे. आपले स्वतःची युजर I D निर्माण करायची आहे आणि पासवर्ड तुम्हाला स्वतःचा टाकायचा आहे आणि त्या ठिकाणी अप्लाय करून ठेवायचा आहे. अप्लाय केल्यानंतर पुढच्या महिन्यातच तुमचं सिलेक्शन किंवा दोन महिन्यामध्ये सिलेक्शन तुमचं लिस्ट येते. सिलेक्शन झालं नाही तर पुन्हा पुन्हा अप्लाय आपल्याला करायचं आहे. ही योजना आपल्या सर्व महिलांसाठी असणार आहे आणि एकवीस ते चाळीस वयातील सर्व महिलांसाठी असणार आहे. या महिला या योजनेचा सर्व महिलांना फायदा घ्यावा असं सांगतो आहे. आणि अधिक माहिती जर आपल्याला पाहिजे असेल तर आपण Snehnils Art Of Teaching या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं आहे. Snehnils Art Of Teaching टेलिग्रामची link आपण ग्रुप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे आणि ही जी लिंक आहे ऑनलाईन जे अप्लाय अप्लिकेशन आपल्याला करायचं आहे या ऑनलाईन अप्लिकेशन इंटर्नशिपची पण आपण साईट टाकतो आहे ज्यावरती तुम्ही अप्लाय करू शकता. ही माहिती आपल्याला कशी वाटली ही नक्की महिला भगिनींनो सांगा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.